नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा. राजकीय वर्तुळात सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. याच पार्श्वभूमीवर युती आघाड्याच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना महायुतीत सहभागी होणार असल्याची राजकीय वर्तुळात रंगल्या होत्या. अशातच आता मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यामध्ये गुप्त बैठक झाल्याची बातमी समोर आली आहे. त्यानंतर बघा, jarangepatil म्हणाले, ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांना नवे आरक्षण असेल असा गैरसमज काढून टाका. मराठे ओबीसीमध्ये आहेत. सरकारने सगळे सोयरे अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करून अंमलबजावणी करावी. मराठा समाजासाठी जे येईल त्यांचे स्वागतच केले आहे. उद्या शिवरायाची आज जयंती आदर्श व्हायला पाहिजे. समाज बांधवांनी जयंती शांततेत साजरी करावी. वीस फेब्रुवारीला संध्याकाळी किंवा एकवीस फेब्रुवारीला पत्रकार परिषद घेऊन पुढील आंदोलनाची दिशा राबवणार असल्याचेही त्यांनी सांगितले. त्यानंतर बघा, देशात पेट्रोल आणि डिझेलचे दर गगनाला भिडले आहेत. अशा काळात सर्वसामान्य नागरिक मोठा आर्थिक फटका बसत आहे. मात्र आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कच्च्या तेलाच्या किमतीमध्ये मोठी घसरण पाहायला मिळत आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात मोठी वाढ झाल्याने अनेकांना कार वापरणे देखील न परवडण्यासारखे झाले आहे. असे पेट्रोल डिझेलचे वाढत्या किमतीमुळे सर्वच वस्तू महाग झाल्या आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कच्च्या तेलात किमतीत वाढ व उतार कायम आहे. पेट्रोलियम कंपन्यांकडून एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पेट्रोल आणि डिझेलचे नवीन दर जाहीर करण्यात आले आहेत. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कोणतेही बदल झालेला नाही. त्यानंतर बघा, दरम्यान पिकाच्या किमान आधारभूत किमतीच्या कायदेशीर हमीच्या मुद्द्यावर रविवारी शेतकरी नेते आणि केंद्रीय मंत्र्यांमध्ये चंदीगडमध्ये महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीला केंद्रीय मंत्री अर्जुन मुंडा, पियुष गोयल आणि नित्यानंद राय यांच्यासह पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान आणि कृषी मंत्री गुरमीत सिंग खुदियाना उपस्थित होते. बैठकीत केंद्र सरकारने आणखी चार पिकांना एम एस पी म्हणजेच हमीभाव देण्याचे मान्य केले आहे. धान आणि गहू व्यतिरिक्त केंद्र सरकारने मसूर, उडीद, मका आणि कापूस पिकावर एम एस पी देण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. त्यानंतर बघा, पुणे कसबाच्या विधानसभेचा निष्कर्ष लोकसभेला लावता येणार नाही असे सांगत मोहोळ मुळीक भाजपकडून असतील तर सहजच बाजी मारणार काँग्रेस अशी पैज लावत काँग्रेसमधील लोकसभा इच्छुकांमधील स्पर्धा आता तीव्र होत असून यात अभय छाजेड, मोहन जोशी आणि आबा बागुल यांचे नाव आघाडीवर आहेत. दिल्लीतील काँग्रेसच्या सूत्रांनी एका बड्या नेत्याच्या पुत्राच्या नावाचा हट्ट त्यांच्या सूचनेवरून सोडल्यावर आता दिल्ली काँग्रेस वर्तुळात पुणे लोकसभेचा कानोसा घेतला असता पुण्यातून बहुजन समाजाचा उमेदवार द्यावा अशी सूचना होती असे सांगण्यात आले. त्यानंतर बघा, पश्चिम महाराष्ट्र काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्षानुवर्ष बालेकिल्ला राहिलेला आहे. गेल्या काही वर्षात भाजपने या भागात चांगला शिरकाव केला असला तरी अजून पूर्ण पकड भाजपला या भागात घेता आलेली नाही. म्हणूनच शरद पवार यांच्यासोबत असलेल्या या भागातील एक दिग्गज नेत्याला सोबत घेण्याची हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. राष्ट्रवादीतील बड्या बंडात शरद पवार यांना आजवर साथ दिलेला हा नेता अजित पवार यांच्यासोबत जाणार, मंत्रिमंडळात त्यांना महत्त्वाचे खाते देणार अशा बातम्या मध्यंतरी होत्या, पण त्या नेत्याने त्याबाबत इन्कार केला. त्यानंतर बघा, मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी प्राणाची बाजी लावून पुन्हा गेल्या दहा दिवसापासून आमरण उपोषण करीत असलेला संघर्ष योद्धा मनोज jarangepatil यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी व प्रत्यक्ष भेट घेण्यासाठी श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान येथील सकल मराठा समाजाच्या वतीने पन्नास चारचाकी गाड्याचा ताफा घेऊन शेकडो समाज बांधव सोमवारी सकाळी अंतरवाली सराटीकडे रवाना होणार आहेत. त्यानंतर का बघा, एकीकडे देशातील काही भागात थंडीची लाट पाहायला मिळत आहे, तर दुसरीकडे काही भागात पावसाने हजेरी लावली आहे. भारतीय हवामान विभागाने वर्तवलेल्या ताज्या हवामान अंदाजानुसार पुढील अठ्ठेचाळीस तासात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे.